जाई काजळ आणि Smrutigandha प्रस्तुत ProVartan संवाद प्रवर्तक स्त्रियांशी सविता मोडक मॅडम, ज्या इक्साइट नावाच्या कंपनीच्या को फाउंडर आणि COO म्हणजेच चीफ ऑपरेटिंग ऑफिसर आहेत.
आमचं मेन प्रॉडक्ट जे आम्ही केलेलं आहे त्याचं नाव आहे Deduplex. Deduplex is a matching tool, very intelligent. आता आर्टिफिशियल इंटेलिजन्स म्हणतात, AI आणि मशीन लर्निंग ड्रिव्हन. ओके, हे वापरून, हे टेक्नॉलॉजीज वापरून आम्ही प्लॅटफॉर्म जे तयार केलेले आहेत तो डेटा आम्ही आणतो आणि इंटेलिजंटली मॅच करतो. एक्झॅक्ट मॅचेस फार सोपे असतात, म्हणजे आधार कार्डवरती मॅच करणं हे सोपं.
हो,
आम्ही inexact matches, near similar matches, म्हणजे जे फ्रॉड करणारी लोकं आहेत किंवा चुकून माकून आपल्याकडनं पण चुका होतात, ते आम्ही करेक्ट करून ते बँकेला, इन्शुरन्स कंपनीला एकत्र चित्र करतो.
बरोबर.
रिअली गर्वाने सांगू शकते की आम्ही made in India for India अशी कंपनी आहोत. आम्ही एकही आमचा टेक्नॉलॉजीचा भाग कुठचाही परदेशातनं आलेला नाही आहे, स्वतः आम्ही डेव्हलप केलेलं आहे. मी नाव गावसुद्धा सांगत नाही कारण ते खूप रिलेट होईल. हे ID proofs वापरून तिने हजारोनी त्या IPOला शेअर ॲप्लिकेशन्स केले.
अच्छा.
आणि म्हणजे ती आणि तिचे रिलेटेड जी लोकं आहेत तिच्याकडे भरपूर शेअर्स गेले.
हं. हं.
तो स्कॅमच झाला म्हणजे मोठा.
हं.
आणि जे ते उघडकीला आलं, सेबीनी मग रूल्स बदलले. मग आम्ही ते पब्लिक टेंडर होतं तेव्हा बिड केलं आणि मोठमोठे दिग्गज होते तिथं, सगळे मल्टीनॅशनल कंपन्या होत्या.
हं.
आमचं प्रॉडक्ट सर्वस्व चांगलं इन टर्म्स ऑफ क्वालिटी आणि आउटपुट झालं.
म्हणजे एका प्रकारे डिटेक्टिव्हचं काम तुम्ही करता.
<laughs> हो, आम्ही दोघींनी मोठ्या कॉर्पोरेट नोकऱ्या सोडल्या. आत्ता म्हणजे कुठच्या तरी कंट्रीमध्ये मी कंट्री हेड वगैरे काहीतरी ती पण झाली असती.
<chuckles>
बट जे आम्हाला करायचं होतं, जे आम्हाला निर्माण करायचं होतं आणि ते इंडियामध्ये राहून निर्माण करायचं होतं थ्रू आउट कोविड 20, 21, 22 साल हे टिपिकल वर्ष होती.
हो, कोविडची वर्ष.
एकही क्लायंट आम्ही गमावला नाही, एकही एम्प्लॉईनी रिझाईन केलं नाही, एकही एम्प्लॉईचा पगार आम्ही डिले किंवा दिला नाही असं झालं नाही, एकाही एम्प्लॉईला काढलं नाही.
अरे वाह! <unintelligible>
त्याच्यामुळे आम्हाला एक अवॉर्ड पण मिळाला इकॉनॉमिक टाइम्स नावचा.
अच्छा.
एव्हरी स्टेज इन लाईफ ना तुम्ही एकटं नाही काही करू शकत, तुमच्या बरोबरची जी इकोसिस्टम आहे त्याला बरोबर घेऊन सगळं करायला लागतं.
हं.
सेम वे कंपनीला सुद्धा बरोबर घेऊन जायला लागतं.
हो.
तीन गोष्टी फार महत्त्वाच्या आहेत. एक म्हणजे फोकस, डिटर्मिनेशन आणि कमिटमेंट.